चला आज आपण चिकन बिर्याणी बनवू. चिकन बिर्याणीसाठी अर्धा किलो मी चिकन घेतलेलं आहे, एक वाटी तांदूळ, दोन ते तीन कांदे चिरून घेतले, एव्हरेस्ट मसाला घेतला, हळद, लाल तिखट, काळा मसाला आणि मीठ घेतलेलं आहे. इकडे लसूण अद्रकीची पेस्ट, दोन ते तीन मिरच्या कापून घेतलेल्या आहेत, पुदिना आहे, कढीपत्ता आणि खडे मसाले आणि दही घेतलेलं आहे. चिकनमध्ये आता मी दही घातलेलं आहे आणि त्यामध्ये लसूण अद्रकीची पेस्ट घातली आणि कोथिंबीरची पण पेस्ट टाकली. त्यामध्येच मिरच्या पण टाकल्या आणि पुदिना पण टाकला आणि कढीपत्तासुद्धा टाकला आणि त्यामध्ये लाल तिखट, हळद, मीठ आणि काळा मसाला हे सुद्धा त्यामध्ये टाकलेलं आहे आणि ते चांगलं मिक्स करून घ्यायचं. आणि मिक्स करून घेतल्यानंतर ते मॅरिनेट होण्यासाठी थोडा वेळ ठेवायचं आहे. आणि एकीकडे मी पातेलं ठेवलेलं आहे, त्यामध्ये पाणी घातलं होतं आणि ते उकळी आलेली आहे. त्याच्यामध्ये तेल सोडलं, तांदूळ सोडले आणि थोडेसे खडे मसाले टाकले आणि मीठसुद्धा टाकलं आणि ते शिजवायला बाजूला ठेवलेलं आहे. आणि तोपर्यंत इकडे कढई ठेवली, त्यामध्ये कांदा लालसर भाजून घेतलेला आहे आणि इकडे तांदूळ पण शिजलेले आहेत. बघा, असे एका तांदळाचे दोन भाग झाले पाहिजे असे तांदूळ शिजवून घेतलेले आहेत. आणि एक पातेलं ठेवलं, त्यामध्ये तेल घातलं आणि त्यामध्ये चिकन घातलेलं आहे आणि चांगलं परतून घेतलं आणि त्यावरती नंतर तांदूळ टाकलेले आहेत आणि नंतर कांदा भाजलेला टाकलेला आहे आणि कलर टाकलेला आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर कलर टाका किंवा नाही टाकला तरी चालेल. आणि गव्हाच्या पिठाचा उंडा मळून घेतला आणि ते कडेनं बा कडेनं लावून घेतलेला आहे वाफ जाऊ नये म्हणून. आणि कमी पावरवर वीस मिनटं शिजू दिलेली आहे. आणि नंतर हे बाजून बाजूनी लावलेला उंडा आपण का काढून घेतलेला आहे. आणि हे बघा, आपली दम बिर्याणी तयार आहे. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. स्वस्त खा आणि मस्त राहा.